नमस्ते, मी रुपाली, टाइम महाराष्ट्रामध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण व्हॅलेंटाईन स्पेशल एपिसोड करणार आहोत. तुम्हा सर्वांना माहीतच असेल की येत्या 14 फेब्रुवारीला सर्वांचा आवडता व्हॅलेंटाईन डे येतोय. व्हॅलेंटाईन डे म्हटलं की आपण एकमेकांना प्रेमाचं प्रतीक म्हणून गिफ्ट देत असतो. ज्या व्यक्तीला आपण आवडतो किंवा आपल्याला जी व्यक्ती आवडते त्या व्यक्तीला गिफ्ट देऊन आपण आपला भावना व्यक्त करत असतो. तुम्ही सुद्धा तुमच्या नवऱ्याला, मित्राला किंवा मैत्रिणींना छान गिफ्ट देऊ शकता. ते स्वस्तात मस्त असं गिफ्ट तुम्ही कुठून घेणार ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. अगदी 100 रुपयांपासून इथे गिफ्टची सुरुवात होते आणि हळूहळू प्राइस रेंज वाढत जाते. ही खरेदी मी नेमकी कुठे करते तर दादरला. तुम्ही दादर रेल्वे स्टेशनला आलात तर दादर वेस्टला या आणि वेस्टला आल्यानंतर कबूतर खानच्या अगदी अपोजिट साईडला दर्गा चाळ म्हणून आहे आणि शॉप नंबर 10 असेल. सिमसिम गिफ्ट शॉप असं या दुकानाचं नाव आहे. आणि या दुकानाबद्दल सांगायचं झालं तर 2002 मध्ये या दुकानाची सुरुवात झाली आहे. सोमवार ते रविवार सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत हे दुकान सुरू असतं. चला तर मग पाहूया त्यांच्याकडे काय काय मिळतं. तुम्ही इथे बघितलं तर इथे बरेच फोटो फ्रेम्स आहेत कपलसाठी आणि त्याच्यामध्ये लाईट सुद्धा आहेत. तर तुम्ही जर ही फोटो फ्रेम बघितली तर ही सेन्सर मिरर फोटो फ्रेम आहे. हे बघा, इथे बटन आहे. याची काय रेंज आहे दादा? 250. ओके. तसंच तुम्ही खाली बघितलं तर इथे सुद्धा कपलसाठी इथे रिंग्स आहेत कपलची आणि त्याच्यामध्ये सुद्धा लाईट आहे. ही 500ची आहे, ही 300ची आहे. थोडं तुम्ही खाली बघितलं तर इथे पेन स्टँड सुद्धा आहेत वुडनचे, ते सुद्धा सुंदर आहे तुम्हाला गिफ्ट देण्यासाठी. आणि हे बघा, हे म्युझिकचं आहे. हे तुम्ही बघितलं त्याच्यामध्ये सुंदर अशी म्युझिक चालू आहे. तुम्ही इथे बघू शकता वरती डिओ आणि परफ्यूमचे सेट आहेत आणि ते जेंट्स आणि लेडीज हे दोघेही वापरू शकतात. थोडंसं तुम्ही खाली आलात तर तुम्हाला इथे मगचे काही सेट दिसतील. मिस्टर अँड किंग असं त्यांनी कपलसाठी तयार केलेले आहेत हे Mister and Missus, black colour, white colour असे भरपूर व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळतील. याची प्राइस रेंज काय आहे? हा, 600 पासून याची प्राइस रेंज चालू झाली आहे आणि सुंदर असं कलेक्शन आहे. तुम्ही इथे बघू शकता. ब्लॅक कलरचा पण सेट आहे इथे. हा 180 पासून सुरुवात आहे याची.
तुम्ही जर हे कलेक्शन बघितलं तर हे सर्वांचं आवडतं कलेक्शन आहे, जे आहे टेडी बेअर, जे मुलांपासून मुलींपर्यंत सगळ्यांना आवडतं. तुम्ही याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स बघू शकता. पिंक कलर आहे, ब्ल्यू कलर आहे आणि मोठे पण आहेत आणि काही छोटे पण आहेत. तुम्ही ते खाली बघितलं तर भरपूर मोठे आणि पिंक कलरचे असे टेडी बेअर आहेत. हे सुद्धा व्हॅलेंटाईन डेला गिफ्ट देण्यासाठी सुंदर कलेक्शन आहे. आज मी तुम्हाला जे कलेक्शन दाखवलंय ती फक्त एक ग्लिम्स होती असं म्हणायला काय हरकत नाहीये, कारण की याही पेक्षा अजून व्हरायटीज आणि कमी जास्त प्राइस रेंज तुम्हाला इथे पाहायला मिळतील. एकंदरीत मी तुम्हाला दाखवलंय की व्हॅलेंटाईन डे साठी तुमच्या आवडत्या व्यक्तींना गिफ्ट द्यायचं झालंच तर तुम्ही सिम सिम गिफ्ट शॉप इथून घेऊ शकता. आणि या दुकानाचा ऍड्रेस तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलाय. आणि तसंच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली, अजून मी कुठे जाऊन काय खरेदी करावं असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि नेक्स्ट व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.